नमस्कार, मी रोहिणी आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
बावरीनगर दाभड येथे धम्म परिषद संपन्न.
2 दिवसीय त्रिदशकीय अखिल भारतीय धम्म परिषद बावरीनगर दाभड येथे संपन्न झाली. या धम्म परिषदेचे उद्घाटन डॉक्टर एम रतनज्योती महाथेरो श्रीलंका यांनी केले, यांच्या हस्ते झाले. देशभरातील व विदेशातील भंते धम्मदेशना देण्यासाठी यावेळी या कार्यक्रमात हजर होते. पंचक्रोशीतील लाखो बुद्ध अनुयायी या भंते संघांच्या धम्मदेशना ऐकण्यास इथे एकत्रित झाले होते.
ऐकत आहोत तेव्हा मला असं वाटतं की आजच्या प्रसंगी अधिक न बोलता इथेच मी थांबलो पाहिजे.
बावरीनगर महाविहार दाभड नांदेड जिल्ह्यामध्ये बौद्धांची एकमेव परिषद महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम इथे सुरू झालेली आहे. 1988 पासून ही परिषद होते. डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन, सत्यनारायण गोयंका विपस्सनाचार्य ते या कार्यक्रमाला सर्वप्रथम आपल्या इथे आले. 10 एकर जमीन आहे. हा प्रकल्प 30 वर्षापासून सुरू केलेला आहे. शासनाने 25 कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत. 65 कोटी रुपये देणं बाकी आहे. इथे केवळ बौद्ध धम्माच्या प्रचार प्रसाराच्या दृष्टीने चर्चा होते. बौद्ध भिक्खू स्टेजवर असतात. सातत्याने 2 दिवस केवळ बुद्ध धम्म आणि संघ, जीवनाचं तत्त्वज्ञान, जगण्याचं तत्त्वज्ञान, शांतीचं, मैत्रीचं, बंधुभावाचं, करुणा आणि मैत्रीचं तत्त्वज्ञानच इथे दिलं जातं. कुठल्याही प्रकारे राजकीय हेतू इथे नसतो. राजकीय लोक स्टेजवर नसतात आणि भगवान गौतम बुद्धाने शिकवलेला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय याची शिकवण देणारा निखळ धम्म लोकांसाठी शिकवला जातो. महाराष्ट्रामधून, आंध्रामधून, कर्नाटकमधून मोठ्या संख्येनं या परिषदेसाठी लोक येतात. श्रीलंकेवरून आता भंतेजी आलेले आहेत, थायलंडचे भंतेजी येतात, बुद्धगयावरून भंतेजी आलेले आहेत. देश विदेशातून भिक्खू संघ इथे येतो आणि बौद्ध धम्माची इथे चर्चा होते, बौद्धांच्या समस्येवर चर्चा होते. म्हणून ही धम्म परिषद एक आदर्श बौद्ध परिषद म्हणून पौष पौर्णिमेला दरवर्षी होत असते. यावर्षी 12 आणि 13 जानेवारीला आज नांदेड दाभड येथे धम्म परिषद संपन्न होत आहे.
करू का नंतर?
कॉमेंट्री देतील.
भदंत डॉक्टर एम रतनज्योती महाथेरा हे श्रीलंकेवरून अखिल भारतीय बौद्ध धम्म या 30व्या बौद्ध धम्म परिषदेचे उद्घाटक म्हणून आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी श्रीलंकेमध्ये प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मधुरम कुली या ठिकाणी उभारलेला आहे. त्यांनी आपल्या स्वतःची एक किडनी एका ख्रिश्चन पादरीला दानसुद्धा दिलेली आहे. अशी एक त्यागी विनयशील भिक्षू आणि धम्माच्या प्रचार आणि प्रसारामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास सांची आणि वेगवेगळ्या ठिकाणी राहून ते सतत धम्मप्रचार करीत असतात. असे हे एक विद्वान भिक्खू डॉक्टर भदंत यम रतनज्योती महाथेरा हे श्रीलंकेहून या धम्म परिषदेला गेल्या अनेक वर्षापासून संबोधित करीत आहेत. त्यासोबतच त्यांच्यासोबत डॉक्टर भंते भिक्खू श्रद्धानंद थेरा हे सुद्धा या ठिकाणी या धम्म परिषदेमध्ये आलेले आहेत. श्रद्धानंद हे भदंत डॉक्टर यम रतनज्योतीसोबत सातत्यानं ते त्यांचे राहतात आणि देश विदेशामध्ये फिरत असल्यामुळे त्यांना इंग्रजी आणि सिंहली अशा दोन्ही भाषा 5 भाषेमध्ये त्यांना अवगत आहेत. असा एक विद्वान भिक्खूसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तेव्हा अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला ते सुद्धा संबोधित करणार आहेत.
This is something which is very important because in my view, Ambedkar and
यावेळी प्रचंड गर्दीला आवर घालण्यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त केला होता. यावेळी शहरातील वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी अन्नदान व खीरदानाचेही वाटप केले. राजू औसेकरसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र.